पीठ महामार्ग आम्ही करणार आहोत. या संदर्भात जे अडचणीचे मुद्दे आहेत त्या चर्चेतनं मार्ग काढणार आहोत. आणि आत्ता मी आपल्याला सांगतो की जे काही मला संकेत मिळत आहेत त्यात सांगलीपर्यंत तर जवळपास 60 ते 70% जागा बिना कुठल्या आंदोलनाची आम्हाला मिळेल. 20-30% जागेकरता आम्हाला थोडी चर्चा करावी लागेल आणि ज्या काही शंका आहेत शेतकऱ्यांच्या त्या आम्हाला दूर कराव्या लागतील, त्या आम्ही दूर करू. कोल्हापूरच्या संदर्भातली जी काही अलाइनमेंट आहे त्या संदर्भात आमचा कुठली बेस्ट अलाइनमेंट असेल असा आमचा प्रयत्न चाललेला आहे. कोल्हापूरमध्येही आता मोठ्या प्रमाणात लोक आम्हाला भेटतायत, जमीन घ्या म्हणून म्हणतायत, तशी निवेदनं देत आहेत. त्यामुळे शक्तिपीठ मार्ग हा काही देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांचा इगो सॅटिस्फाय करण्याकरता करायचा नाही आहे. हा मार्ग मराठवाडा आणि राज्यातले सगळे दुष्काळी जिल्हे यांच्याकरता वरदान ठरणार आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटनातनं रोजगाराची निर्मिती आणि जसं मी सांगितलं की शक्तिपीठ महामार्गामध्ये प्रत्येक 100 किलोमीटरमध्ये 500 ते 1000 शेततळी आम्ही तयार करणार आहोत. सगळ्या जेवढे नाले आहेत या नाल्यांना ब्रिज कम बंधारा आम्ही तयार करणार आहोत. त्यामुळे जलसंवर्धनाचा देखील हा महामार्ग असेल. मोठ्या प्रमाणात याच्यातनं सौर ऊर्जेची निर्मिती आम्ही करणार आहोत. त्यामुळे ग्रीन अशा प्रकारचा हायवे की ज्यातनं जो दुष्काळी भाग आहे या दुष्काळी भागाला मदत होईल. ज्यावेळी आम्ही समृद्धी महामार्ग केला याच्यापेक्षा जास्त विरोध लोकांनी केला आणि लोकांपेक्षा नेत्यांनी केला, पण आज ते सगळे समृद्धी महामार्गावर प्रवासही करतात आणि समृद्धी महामार्गाची त्या ठिकाणी प्रशंसाही करतात. त्यामुळे कुठलंही नवीन काम हातामध्ये घेतलं तर लोकांमध्ये गैरसमज असतात, त्यामुळे त्याला विरोध होतो. पण विरोधाकरता जर आपण या ठिकाणी सगळे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट बंद केले तर महाराष्ट्राचा कधीच विकास होणार नाही. त्यामुळे लोकशाहीमध्ये ज्याला अधिक लोकांचा पाठिंबा आहे ती गोष्ट ही केली पाहिजे आणि या महामार्गाला अधिक लोकांचा पाठिंबा आहे. काही राजकीय लोक हे जाणीवपूर्वक राजकारण आणून त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारे त्याला नेण्याचा प्रयत्न करतायत, पण जनता आम्हाला साथ देईल.
हे रोल काय?
सर, उद्या वरळीमध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे विजयी मेळावा घेतात, या संदर्भात काय आपलं मत?
नाही, नक्की जरूर त्यांनी विजय मेळावा घ्यावा. आम्ही घेतलेल्या निर्णयाचा त्यांना विशेष आनंद झालेला दिसतो आहे. पण याच्या पाठीमागची भूमिका देखील त्यांनी लक्षात घेतली पाहिजे. कमिटी तयार करणारे ते, त्या कमिटीमध्ये आपल्या उपनेत्याला टाकणारे ते, त्या कमिटीचे रिकमेंडेशन की पहिलीपासनं 12वी पर्यंत हिंदी सक्तीची करा, कॅबिनेटमध्ये घेणारे ते, कॅबिनेटचा निर्णय करणारे ते, निर्णयावर सही करणारे ते, मिनिट्सवर सही करणारे ते, आणि आता विजय मेळावा घेणारे तेच. मला असं वाटतं मराठी माणसाला हे लक्षात येतं कोण दुटप्पी आहे. हे दुटप्पी धोरण आहे. आमचा विषय पक्का आहे. आम्ही समिती केली आहे. जे मराठी मुलांच्या हिताचं असेल तो निर्णय आमची समिती देईल आणि तो निर्णय आम्ही मान्य करू. कोणाचाही दबाव आम्ही मान्य करणार नाही. या ठिकाणी मराठी मुलांच्या हिताचं जे असेल तेच महाराष्ट्रामध्ये होईल आणि तोच निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय आम्ही घेऊ.
नारायण राणे म्हणतायत की महानगरपालिका निवडणुकीसाठी उघडलेलं दुकान आहे.
सगळे ब्रँड एकत्र येत आहेत. मराठी अमराठी वाद गेले काल
मारहाण होते.
पहिल्यांदा तर भाषेवर मारहाण करणं हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही मराठी आहोत, आम्हाला मराठीचा अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलली गेली पाहिजे हा आग्रह चुकीचा नाही. पण एखाद्या व्यावसायिकाला मराठी येत नाही म्हणून मारहाण करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. उद्या आपले अनेक मराठी भाषिक लोक वेगवेगळ्या राज्यामध्ये व्यवसाय करतात, त्यातल्या अनेकांना तिथली भाषा येत नाही, म्हणून त्यांच्याशी पण अशीच वागणूक होईल का? भारतामध्ये अशा प्रकारची वागणूक आणि गुंडशाही ही योग्य नाही आहे आणि म्हणून अशा प्रकारची गुंडशाही जर केली तर त्याच्यावर योग्य कारवाई ही केलीच जाईल.
एकनाथ शिंदे सर पुण्यामध्ये सर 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 हे झाल्यानंतर
देखिए, मैं दिल्लीच्या दबावाची सवय आहे, सोनियाजींच्या राहुलजींच्या दबावाची सवय आहे, त्याच्यामुळे त्यांना सगळीकडे असाच दबाव दिसतो. मी त्यांना सांगू इच्छितो, ही काँग्रेस नाही, ही भाजप आहे.
साहेब, प्रवीण दटके यांनी माथाडी कामगारांच्या संदर्भातला एक भ्रष्टाचाराचा विषय मांडला होता की त्याच्यामध्ये सातारामधले जे व्यक्ती आहे माथाडी कामगारांनी त्यांनी करोडो रुपयांची प्रॉपर्टी केलेले दिसून आले. गोरगरिबांचे पैसे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घेतले गेलेले आहेत. त्याची तक्रार सुद्धा दाखल झालेली आहे. त्याची इन्क्वायरी कशा स्वरूपात राहील, काय असेल?
असं आहे की आत्ता माझ्याकडे त्याची पूर्ण माहिती नाही, पण प्रवीण दटकेंनी जे मांडलेलं आहे त्याची माहिती घेऊन निश्चित असं कोणी केलं असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.
शरद पवारची मुलं मात्र इतर शाळांमध्ये शिकतात.
आणि ते स्वतः
काँग्रेस नेते उदित राजांचं वक्तव्य.
ते काय बोलले मला माहिती.
आणि आदित्य ठाकरेंनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये
सर, नाना पटोले म्हणतायत की गुजरातचे जे नेते त्यांचं दबाव आहे महाराष्ट्राच्या नेत्यांवर.
लावले यावेळेस राजकारण झालं नाही का?
डर का माहौल है, उन्हें क्या कैसे आश्वासन देंगे? नाना मीरा की घटना के बाद कुछ लोग।